उद्धव ठाकरे सूर्याजी पिसाळाची औलाद आहे, हे गोपीचंद पडळकरांचं स्टेटमेंट आलं आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे सगळीकडेच खळबळ माजली. खरं तर ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचा अनाजीपंत असा उल्लेख केला होता. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या त्या टीकेवर उत्तर देताना पडळकरांनी त्यांचा सूर्याजी पिसाळाची औलाद असा उल्लेख केलाय. पण पडळकर म्हणाले त्याप्रमाणे खरोखरच उद्धव ठाकरे आणि सूर्याजी पिसाळ यांच्यात काही साधर्म्य आहे का? महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची भूमिका सूर्याजी पिसाळांसारखी होती का? आणि जेव्हा जेव्हा राज्याच्या राजकारणात फितुरीच्या घटना घडतायत तेव्हा तेव्हा सूर्याजी पिसाळ यांची आठवण का होते? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर व्हिडिओला सुरुवात करताना पडळकरांनी उद्धव ठाकरेंची तुलना नेमकी कशा प्रकारे केली याचा विचार केला तर ते म्हणाले की उद्धव ठाकरे हे सूर्याजी पिसाळाची औलाद आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होण्यासाठी बहुमत दिलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत अनैसर्गिक युती केली. हे सूर्याजी पिसाळासारखं काम ठाकरेंनी केले. देवेंद्र फडणवीस हे या महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे काय बोलले याला काडीचंही महत्त्व नाही असं म्हणत पडळकरांनी ठाकरेंना थेट फंद फितुरी करणाऱ्या सूर्याजी पिसाळांच्या पंगतीत नेऊन बसवलं. एवढंच नाही तर काही वर्षांपूर्वी नितेश राणे यांनी देखील सूर्याजी पिसाळ संजय राऊतांच्या रूपाने जन्माला आलेत अशा शब्दात टीका केली होती. शिवाय जेव्हा अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली तेव्हा देखील जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांना सूर्याजी पिसाळ म्हणून संबोधलं होतं. तेव्हाच आनंद परांजपे यांनी देखील आव्हाडच सूर्याजी पिसाळ आहेत असं म्हणत त्यांच्यावर पलटवार केला होता. आणि अशा प्रकारे राजकारणात कित्येकदा विविध राजकीय पक्षातील लोकांवर जेव्हा जेव्हा गद्दारीचे किंवा फितुरीचे आरोप झालेत तेव्हा तेव्हा त्या सगळ्यांची तुलना सूर्याजी पिसाळांसोबत केली आहे. म्हणजे एकंदरीतच का तर राज्यात फितुरी आणि सूर्याजी पिसाळ हे दोन समानार्थी शब्दच बनलेत. म्हणून आता देखील उद्धव ठाकरेंवर टीका करताना पडळकरांनी त्यांची तुलना सूर्याजी पिसाळ यांच्याशीच केली आहे. पण आता पडळकर म्हणाले त्याप्रमाणे खरंच उद्धव ठाकरेंनी सूर्याजी पिसाळ यांच्याप्रमाणे फंद फितुरी केली आहे का? याचं उत्तर महाराष्ट्राच्या इतिहासात दडलंय. ते शोधण्यासाठी आपल्याला आधी सूर्याजी पिसाळ कोण होते आणि त्यांनी नेमकी कशा प्रकारे फितुरी केली हे समजून घ्यावं लागेल. तर शिवकालीन इतिहासात सूर्याजी पिसाळ हे एक मराठा सरदार होते. तेव्हा जहागिरीच्या लोभापायी आणि सत्तेच्या मोहापायी त्यांनी मराठा साम्राज्याशी आणि विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांसोबत गद्दारी केली. औरंगजेबासोबत हातमिळवणी करून त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचा पत्ता सांगितला. तेव्हा औरंगजेबाच्या सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वराजवळ ताब्यात घेतलं आणि पुढे त्यांचे हाल हाल करून हत्या केली.
तसंच छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा रायगडाभोवती मुघल सरदार जुल्फिकार खानने वेढा घातला तेव्हा तो वेढा घालण्यासाठी देखील सूर्याजी पिसाळ यांनी मुघलांना साथ दिली होती, असं काही ऐतिहासिक संदर्भांमध्ये नमूद केलंय. म्हणूनच सूर्याजी पिसाळ यांना इतिहासात त्यांच्या फितुरीसाठीच ओळखलं जातं आणि जेव्हा जेव्हा फितुरीचा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा फितुरी करणाऱ्याला सूर्याजी पिसाळांची उपमा दिली जाते. त्यामुळेच बाळासाहेब हयात असताना जे जे लोक शिवसेना सोडून बाहेर पडत होते त्या लोकांचा बाळासाहेब आणि त्यांचे शिवसैनिक सूर्याजी पिसाळ म्हणून उल्लेख करायचे. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी भाजपा शिवसेना युती तोडून उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत हात मिळवणी केली आणि बहुमत मिळालेलं असून देखील भाजपाला सत्तेपासून दूर राहावं लागलं. ती घटना भाजपासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी धक्कादायक होती. तेव्हा भाजपा शिवसेनेतील युती तोडून महाविकास आघाडीची स्थापना केल्यामुळे त्यांच्यावर कित्येकदा फितुरीचे आरोप झाले आणि त्याच रागातून गोपीचंद पडळकर यांनी आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची तुलना सूर्याजी पिसाळांबरोबर केली आहे. तेव्हा आता गोपीचंद पडळकरांनी केलेली ही टीका तुम्हाला योग्य वाटते का? उद्धव ठाकरे आणि सूर्याजी पिसाळ या दोघांच्या भूमिकेत साम्य होतं का? उद्धव ठाकरेंनी खरोखरच दोन हजार एकोणीस मध्ये भाजपासोबत फंदफितुरी केली होती का? अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची तुलना सूर्याजी पिसाळांसोबत करणं बरोबर आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.